नमस्ते.
नमस्ते.
मी संध्या इंगोले, पिंपरी चिंचवडमधून बोलते.
हां.
मला आता 9-10 वर्षापासून वास्तूचा खूपच चांगला अनुभव येतो, म्हणजे माझा विश्वास पण होता तसा.
हं.
म्हणजे आम्ही रेंटने राहायला होतो ना, म्हणजे आमचं फ्लॅट स्वतःचा घ्यायचा होत नव्हता.
हं.
आणि रेंटने जिथं राहायला होतो तिथं म्हणजे एवढं दिशांचं माहिती पण नव्हतं. पण तिथं गेल्यानंतर एक 6 महिन्यात आमचं म्हणजे गाडी पण घेणं झालं, नंतर फ्लॅट पण झाला आमचा.
हं.
पण म्हणजे मिस्टरांचा वास्तुशास्त्रावरती विश्वास नव्हता ना, त्याच्यामुळे आम्ही बरोबर दक्षिणेला ओपन असलेला फ्लॅट घेतला.
हं.
म्हणजे मी नको म्हणत असताना पण.
हं.
मग हे म्हणे मी बघू आपण पुढच्या पुढे काय होतंय.
हं.
पण जसं आम्ही फ्लॅटमध्ये राहायला आलो तसं म्हणजे लगेचच अनुभव यायला चालू झाले.
हं.
म्हणजे आता पण तिथंच राहतोय आम्ही.
हं.
म्हणजे खूप असे पैशांचे प्रॉब्लेम, आर्थिक म्हणजे सगळीकडनंच प्रॉब्लेमच आहे.
हं.
मग मी खूप वर्ष झाले शोधते की मला कुठे क्लास मिळेल का.
हं.
मग तुमचा मी व्हिडिओ बघितल्यानंतर मी ठरवूनच टाकले की मला क्लास करायचा आहे.
ओके.
हां. आणि मला तुमच्या रूपात खरं दत्तगुरू म्हणजे साक्षात मला सांगतायत.
मग काय वाटतं?
नाही म्हणजे मी पारायण वगैरे पण करते ना, तर मला तो तसा म्हणजे हे पण होतंय आणि मला ते तसंच वाटते की दत्तगुरू येऊन साक्षात मला सांगतायत.